नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज पाहतोय आपण weekly current affair. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, weekly current affair 31 ते 6 मार्च पर्यंत आपण सगळेच्या सगळे करंट अफेअर पाहतोय. 31 टू 6 मार्च लक्षात ठेवा. आपल्याला एप्रिल आपण पाहतोय पूर्ण weekly current affair. 31 तारखेचे पाहतोय, त्र्यंबकेश्वर देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा वर्ग दर्जा देण्याची घोषणा केली आहे. तर अ दर्जा वर्ग दर्जा देण्याची घोषणा केलेली आहे. कोणत्या राज्यात अवयव प्रत्यारोपण विधेयक 2025 मंजूर केले गेले आहे? मित्रांनो, याचा ऑप्शन चुकलं होतं, लक्षात ठेवायचं. उत्तर आहे तेलंगणा राज्य, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी उबेर आणि ओला प्रमाणे सहकारी संचलित रायडिंग होलिंग प्लॅटफॉर्म सहकार टॅक्सी सेवेच्या लॉन्चची घोषणा केली? अमित शहा यांनी केलेली आहे. L&T फायनान्सने टिंबटिंबला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. तर जसप्रीत बुमराला नियुक्त केले आहे. कोणत्या खेळाडूने यांनी बॅडमिंटनमधून निवृत्तीची घोषणा घेतलेली आहे? बी सुमित रेड्डी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात टिंबटिंब टक्के वाढ करण्याची घोषणा केली आहे. तर 2% वाढ करण्याची घोषणा केली आहे. कितवी बिमस्टेक शिखर परिषद बँकॉक थायलंड येथे होणार आहे? तर 6वी होणार आहे, लक्षात ठेवा. खारफुटी संवर्धनासाठी किती किनारी राज्यांना 8.58 कोटी रुपये दिले आहेत? तर 7 किनारी राज्यांना दिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने आता खड्ड्यांच्या तक्रारीसाठी आता खड्डे तक्रार निवारण प्रणाली सुरू केली आहे? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. बांगलादेशातील हंगामी सरकारचे सल्लागार मोहम्मद युनुस यांनी पहिला परदेश दौरा कोणत्या देशाचा केला आहे? तर उत्तर आहे चीन देशाचा केला आहे. डिजिटल क्रॉप सर्व्हे सिस्टीम कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केली आहे? तर कृषी मंत्रालयाने लॉन्च केली आहे. आशियान योगा स्पोर्ट्स चॅम्पियनशिप 25च्या टिंबटिंब आवृत्तीचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात येणार आहे. तर उत्तर आहे दुसऱ्या. नेक्स्ट, 2024 मध्ये देश चहा निर्यातीत प्रथम क्रमांकावर आहे. तर लक्षात ठेवा, केनिया प्रथम आहे, भारत दुसरा आहे. पुढे एलिट महिला राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत टिंबटिंब स्पोर्ट्सचे प्रमोशन बोर्डने प्रथम स्थान मिळवले आहे. तर रेल्वे बोर्डने, भारतीय रेल्वेने मिळवलेले आहे. भारत श्रीलंका दोन देशादरम्यान व्यापार वाढवण्यासाठी टिंबटिंबची स्थापना करण्यात आली आहे. तर लिबाची स्थापना करण्यात आली आहे. भारतीय स्वदेशी बनावटीचे लुक ॲप सर्च इंजिन टिंबटिंब ठिकाणच्या आयर्न ग्रुप अँड कंपनी बनवले आहेत. तर पुणेच्या ग्रुपने बनवलेले आहे. खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये महाराष्ट्र राज्याने कितवे स्थान पटकवले आहे? तर 5वे स्थान पटकवलेले आहे. ICC one day woman world cup 25 चे आयोजन कोणता देश करणार? तर आपला देश भारत देश करणार आहे. नाशिकमध्ये टिंबटिंब वर्षी सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे. तर 2027 मध्ये भरणार आहे. इमिग्रेशन आणि फॉरेन्स विधेयक 25 लोकसभेत मंजूर करण्यात आले असून त्यात देशात येणाऱ्या नागरिकांकडे वैध कागदपत्रे नसल्यास किती वर्षाची शिक्षित तरतूद आहे? तर 7 वर्षाची तरतूद आहे, 10 लाख रुपये दंड आहे.
नेक्स्ट, 1 एप्रिलचं पाहतोय. महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर विजय वडेट्टीवार यांची निवड झाली आहे. अलीकडे कोणत्या भारतीय राज्यातून अँथेरियमची फुले सिंगापूरला प्रथमच निर्यात केली गेली? तर मिझोरम, लक्षात ठेवा. नुकत्याच जाहीर झालेल्या शाश्वत विकास उद्देश निर्देशांक मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? 109वे स्थान आहे. अणुऊर्जा संदर्भात भारताने अलीकडे कोणते अभियान सुरू केले? अन्विक मोहीम सुरू केली आहे. भारतीय टपाल विभागाने अलीकडे कोणाच्या स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केले आहे? माता कर्मा. पीएम मोदीने 25व्या आंतरराष्ट्रीय दिवसाची थीम म्हणून, म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम आहे, लक्षात ठेवा, एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. नेक्स्ट क्वेश्चन, 25व्या हरुण अब्ज देशांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे असं विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवा, भारत कितव्या? तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि पहिल्या क्रमांकावर अमेरिका आहे. भारतीय बँक संघटनेच्या अध्यक्षपदी SBIचे टिंबटिंब यांची निवड करण्यात आली. CS Shetty यांची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? मुकेश खुल्लर. अलीकडे फेब्रुवारी 25 मध्ये भारताच्या मुख्य क्षेत्रातील उद्योगात किती टक्क्यांनी वाढ नोंदवली आहे? 2.9 टक्क्यांनी वाढ नोंदवली आहे. मुंबई पोलिसांनी DCP हैदराबादमध्ये ट्रेनिंगसाठी आले असता त्यांचे अपघात निधन झाले. तर उत्तर आहे सुधाकर पठारे. ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत भारताने अलीकडे कोणत्या देशाला मानवतावादी मदत पाठवली आहे? म्यानमार. पुढे, अलीकडे ATP masters 1000 उपांत्य फेरी गाठणारा सर्वात वयस्कर व्यक्ती कोण बनलाय? तर रॅफेल नदाल बनलेले आहे. बरोबर आहे, रॅफेल नदाल. पुढं, नुकताच झालेल्या भूकंपानंतर कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या देशात आणीबाणी जाहीर केली आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, थायलंडने जाहीर केली आहे. अलीकडे HUL मध्ये अन्न उत्पादनाचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? राजनीत कोहली. केंद्रीय सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने कोणत्या कंपनीकडून 156 लढाऊ प्रचंड हेलिकॉप्टर खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. भारतातील सर्वात मोठा स्टार्टअप कार्यक्रम स्टार्टअप महाकुंभ 2024 3 ते 5 एप्रिल दरम्यान कुठे आयोजित केला जाणार आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्ली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, उभ्या प्रक्षेपणासाठी कमी अंतर पृष्ठभागावरून हवेत हवेत मारा करणारे VLSRSAM कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर DRDOने विकसित केले आहे. PM Modi यांची खाजगी सचिव म्हणून कोणत्या भारतीय परराष्ट्र IFS अधिकारी यांची अधिकृत नियुक्ती केली आहे? तर निधी तिवारी. पुढे, एशियन रेसलिंग चॅम्पियनशिप 25चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर जॉर्डनमध्ये होणार आहे. 26 मार्च रोजी कोणत्या देशात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येतो? तर बांगलादेश. पुढे 2 एप्रिल, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन 353व्या नियामक मंडळाच्या बैठकीत भाग घेतला, तो कुठे आयोजित करण्यात आला? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड.
नेक्स्ट, चिल्ड्रन डे असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे 14वा नौदल सराव इंद्र भारत आणि कोणत्या देशादरम्यान झालेला आहे? तर भारत रशिया, लक्षात ठेवा, भारत रशिया आहे की नाही? ठीक आहे, ओके. नेक्स्ट दुसरा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेचा कितवा स्थापना दिवस साजरा केला जात आहे? तर 90वा स्थापना दिवस साजरा केला जात आहे. अलीकडेच चर्चेत असलेल्या टोंगा बेट कोठे आहे? तर दक्षिण पॅसिफिक महासागरात आहे. नुकत्याच मुलांसाठी खास उन्हाळी सुट्टीचे कॅलेंडर कोणी प्रकाशित केले? तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. भारतातील पहिला नॅनो इलेक्ट्रॉनिक्स रोड शो कुठे सुरू केलेला आहे? तर IISc Bengaluru, लक्षात ठेवा. भारतीय हवाई दलमधील टिंबटिंब अँड्रोविडा हवाई तळावर इनोस्कोस 25 सरावात सामील झाला. तर लक्षात ठेवा, भारतीय हवाई दल तर कुठे सरावात सामील झाला? लक्षात ठेवा, तर ग्रीसमध्ये सामील झालेला आहे. भारतात जम्मू काश्मीरमध्ये झाले जोजिला बोगद्याचे एकूण किती किलोमीटर लांब आहे? तर 14.2 किलोमीटर लांब आहे. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, कोणत्या संस्थेने शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका अहवाल प्रसिद्ध केला? तर युनेस्कोने अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. नुकताच ताशकंद ओपन एक्झाम मेमोरियलचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर निहाल सरीनने जिंकलेले आहे. निसान मोटर कॉर्प्सकडून Renault Nissan Automotive India Private Limited मधील टिंबटिंब हिस्सा रेनॉल्ट ग्रुपने विकत घेतला आहे. तर 51% हिस्सा विकत घेतला आहे. अलीकडे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रियल बोरिक यांनी भारताला भेट दिली आहे? ते चिली देशाचे आहेत. भारत आणि रशिया यांच्यात इंद्रा 25 अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा, कोठे करण्यात आलेले आहे? तर चेन्नईमध्ये करण्यात आलेले आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात किती नद्या गंभीररित्या प्रदूषित आहे? 56 नद्या. लक्षात ठेवा, उत्तर काय मित्रांनो? 56 नद्यांचा समावेश आहे. <coughs> भारत सरकारने 25-26च्या आर्थिक वर्षासाठी टिंबटिंब वेतन दरात वाढ करण्याची अधिसूचित केली आहे. तर 7 ते 26. तर कोणत्या? महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत ही वाढ करण्यात आलेली आहे वेतन दरात. आणि कोणत्या खेळाडूने मियामी ओपनचे पहिले विजेतेपद जिंकले आहे? तर अयर्ना सबालेंका, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, वेट मित्रांनो, जरा डबल झाला प्रश्न मित्रांनो हा. ठीक आहे. 16वा, कोणत्या ऑपरेशनद्वारे भारत भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत आणि बचाव पथके पाठवले? तर operation Brahma. Next question, National Women's Hockey League 24-25 विजेतेपद कोणी पटकवले? हरियाणाने पटकवलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोणत्या राज्यात आहे? आपल्या महाराष्ट्र, पुणे जिल्ह्यात आहे. मुंबई पुणे महामार्ग, इंद्रायणी नदीच्या काठावर. नवीनतम पुस्तक The Great Conciliator: Lal Bahadur Shastri and the Transformation of India प्रकाशन केले. संजीव चोप्राने प्रकाशन केलेलं आहे.
सराहुल उत्सव प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, मिझोरममध्ये साजरा केला जातो. 3 एप्रिलचा पाहतोय आपण. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यात स्थित आहे? तर महाराष्ट्रात स्थित आहे. पंजाब झज्जर बच्चोली येथे पहिली टिंबटिंब सफारी सुरू करणार आहे, तर बिबट्याची. केंद्रीय अन्वेषण विभागाच्या स्थापनेला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाले? 62 वर्ष पूर्ण झाले आहे. स्पेन मॅरेथॉन 25 मध्ये जागतिक विक्रम खालील कोणत्या खेळाडूने केला आहे? जेकब किपलिमोने केलेला आहे. विंड हँड कॅम्बेल पुरस्कार 25 खालील कोणास मिळाला आहे? राणा दास गुप्तांना मिळालेला आहे. नागालँडमध्ये अफसाला किती महिन्यासाठी मुदतवाढ दिली आहे? 6 महिने. नेक्स्ट क्वेश्चन, चार्ली बॉचवे राष्ट्रकुल संघाच्या राष्ट्राच्या महासचिव बनणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला त्या कोणत्या देशाच्या? तर घाना देशाच्या आहेत. बिहारमधील राजगीर येथे ऑगस्टमध्ये हिरो आशिया कप हॉकी 25 आयोजन केले असून ती कितवी आवृत्ती आहे असा प्रश्न विचारलाय. लक्षात ठेवा, तर 12वी आवृत्ती आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रो कार्टोसॅट 3 उपग्रहाने कोणत्या देशातील भूकंपाच्या नुकसानाचे उच्च रिझोल्युशन फोटो काढले आहेत? तर म्यानमार देशाचे काढलेले आहेत. प्रोजेक्ट टायगर सुरुवात होऊन किती वर्ष पूर्ण झाले आहे? तर लक्षात ठेवा, प्रोजेक्ट टायगरला किती वर्ष पूर्ण झालेले आहे? तर 52 वर्ष पूर्ण झालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय आरोग्य मंत्री कुटुंब कल्याण मंत्रालयाने क्षयरोग मुक्त मोहिमेत उत्कृष्ट कामगिरी केली तर कोणत्या राज्याला पुरस्कार सन्मानित करण्यात आले? तर लक्षात ठेवा, 2 पॉईंट आहे. एक पहिलं कोण झालं मित्रांनो? तेलंगणा. त्याचं उत्तर आहे त्रिपुरा. नेक्स्ट, CDS general Anil Chauhan यांनी आशियातील सर्वात मोठ्या आंतरमहाविद्यालयीन तांत्रिक उद्योजकता महोत्सव है ना टेक कीर्ती 25 कुचे उद्घाटन कुठे केले? IIT Kanpur. पुढे भारत रशिया यांच्यात इंदिरा 25 अभ्यासाचे आयोजन कुठे होणार आहे? चेन्नईमध्ये होणार आहे. आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस 2025 केव्हा साजरा केला जातो? 30 मार्च. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने रेशन दुकानामधून गरिबांना मोफत तांदूळ वाटण्याची योजना आखली आहे? तर तेलंगणा राज्याने. व 25 मध्ये FIH junior पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणत्या भारतीय राज्यात केले जाईल? तर तमिळनाडूमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाले? 88 वर्ष पूर्ण झाले आहेत. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र लोक झाला प्रश्न 17वा, 1 एप्रिल ते 4 एप्रिल दरम्यान कोणत्या ठिकाणी आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये होणार आहे. टेबल टेनिस WTT star स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? मानव ठक्कर. राज्यातील किमान किती लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आता बाईक टॅक्सी धावणार असा निर्णय राज्य शासनाने घेतला? तर 1 लाख. 8व्या एलिट महिला राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिप 25 मध्ये कोणी अव्वल स्थान पटकावलेले आहे? रेल्वे स्पोर्ट्स प्रमोशन बोर्डने.
3 तारीख. 34वा सरस्वती सन्मान 24 कोणाला प्रदान करण्यात आला? ठीक आहे, बघा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एलिट. ठीक आहे, ओके. पुढे आपण पाहतोय 4 एप्रिलचे क्वेश्चन्स. 34वा सरस्वती सन्मान 24 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, उत्तर आहे महामहोपाध्याय साधू भद्रेश दास. 1 एप्रिलपासून किती लाखापर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री होणार आहे? तर 12 लाख रुपयाचे. पुढे 24-25 आर्थिक वर्षात केंद्र सरकारला सार्वजनिक उपक्रमातून किती कोटी रुपयाचा लाभांश मिळाला? 74,106 कोटी. PM जनमानांसाठी एकूण किती कोटीचे बजेट निश्चित करण्यात आले? 24,104 कोटी. PM मुद्रा योजनेत महिलांचा सहभाग 52 कोटी खातेदारांपैकी किती टक्के खाती महिलांचे? तर 68% खाती महिलांच्या आहेत. वक्फ दुरुस्ती विधेयक 10 प्रमुख बदल. वक्फ JPCचे अध्यक्ष कोण आहेत? तर जगदंबिका पाल. 2029च्या आर्थिक वर्षात राष्ट्रीय महामार्गाजवळ टिंबटिंब वेबसाईट सुविधा बांधल्या जाणार तर 700. कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून झिरो पॉवर्टी P4 ची सुरुवात होणार? तर आंध्र प्रदेश. कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू केली आहे? जम्मू काश्मीर. 26 आठवड्यांची गर्भधारणा संपवण्याच्या महिलांच्या अधिकारचे कोणत्या उच्चालयाने समर्थन केले? मुंबई. विकास भारत युवा संवाद 1 एप्रिल रोजी कोणत्या ठिकाणी सुरू झाले आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्ली. एक्झरसाइज टायगर है ना ट्रिम्प हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशामध्ये होत आहे? भारत, अमेरिका. पुढे कोणत्या राज्यात भारताचे पहिले गोठवले प्राणी संग्रहालय स्थापन केलेले आहे? पश्चिम बंगाल. Rising star in AI पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? अमय पंगारकर. चालू आर्थिक वर्षात देशात सर्वाधिक साखरेचे उत्पादन कोणत्या राज्यात झाले? UP मध्ये. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? डॉक्टर ओमप्रकाश शेटे. आशिया कुस्ती स्पर्धेत चॅम्पियनशिप भारतात पदक तालिकेत कितव्या क्रमांकावर आहे? 8व्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे 2 ते 4 मे 25 दरम्यान कोणत्या ठिकाणी पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? महाबळेश्वर. 37वा कथ्थक महोत्सव 25 कोठे आयोजित करण्यात आला आहे होता? तर नवी दिल्ली. वंदना कटारियाने आंतरराष्ट्रीय सामन्यातून निवृत्त जाहीर केली असून ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकीशी संबंधित आहे. दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह कधी साजरा केला जातो? 1 ते 7 एप्रिल. IPL प्रधान 4 विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला? अश्विन कुमार. 5 एप्रिल पाहतो मित्रांनो, लक्षात ठेवा, आता बघितला प्रश्न. 5 एप्रिल जागतिक सागरी दिन आहे. कोणत्या शहरातील प्रसिद्ध सौदागरी ब्लॉक प्रिंटला जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग प्राप्त झाला? तर अहमदाबाद. टिंबटिंबने युवा खेळाडूंसाठी शिष्यवृत्ती सुरू केली आहे BPCL ने.
टिंबटिंबाचे PFRDAचे नवीन अध्यक्ष नियुक्ती करण्यात आलेले आहे S Raman. Energy statistics India 25च्या कार्यालयाने अहवाल प्रकाशित केला NSOने. ठीक आहे, नुसार अक्षय ऊर्जेनुसार महाराष्ट्र दुसरा आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. इंडियन रोड्स काँग्रेसचे 83 वार्षिक अधिवेशन सध्या कोणत्या राज्यात सुरू झाले? राज्यात विचारले, लक्षात ठेवा, छत्तीसगडमध्ये. ठीक आहे, चुकून इथे एक हा पॉईंट आला होता माझ्याकडे. उत्तर काय? छत्तीसगड आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? छत्तीसगड. सागरमाला कार्यक्रम किती वर्ष पूर्ण झाले? तर 10 वर्ष पूर्ण झाले आहे. स्पेस एक्सने पृथ्वीच्या ध्रुवापासून ध्रुवाच्या कक्षेत पहिली मानवी अंतराळ मोहीम पाठवण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली आहे? Frame 2. Chhattisgarh State Power Generation Company Limited कोणत्या जिल्ह्यात पहिला super critical thermal power project स्थापन करून आपल्या ऊर्जा क्षमतेमध्ये वाढ करत आहे? तर कोरबा. भारतीय हॉकी आयकॉन वंदना कटारियाने आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा कोणत्या तारखेला घेतली? तर 2 एप्रिल रोजी. नुकतेच IMF व्यवस्थापकीय संचालकच्या सस्टेनेबिलिटी अँड डेव्हलपमेंटच्या सल्लागार परिषदेत कोण सामील झाले? तर अमिताभ, सॉरी मित्रांनो, तर उत्तर आहे याचं लक्षात ठेवा, अमिताभ कांत नाही येत याचं उत्तर. याचं उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, एन चंद्रशेखरन. पुढे ग्रेट इंडियन सायक्लोथॉनचा समारोप कुठे झाला? तर कन्याकुमारीमध्ये झाला. असे सर्वात मोठा आंतरमाध्यम तांत्रिक आणि औद्योगिक महोत्सव टेक कृती तो 25 कोटी आयोजित करण्यात आला? तर IIT Kanpur. नुकतीच फिक्की मीडिया एंटरटेनमेंट कमिटी साऊथच्या अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली? कमल हसन. शांतता आणि स्थिरतेसाठी 25 गोल्डन मर्क्युरी पुरस्कार कोणाला मिळाला? तर तेनझिन ग्यात्सो. हरुण ग्लोबल रिच लिस्ट 25 जगात सर्वात जास्त अब्ज देश कोणत्या देशात आहेत? आपल्या अमेरिका देशात आहे. भारतात तिसरा क्रमांक लागतो. अलीकडे SBI कार्डच्या MD CEO पदीचा कारभार कोणी स्वीकारला? सलीला पांडेने स्वीकारलेला आहे. झारखंडमध्ये कोणता जिल्हा non alcoholic fatty liver disease screening मोहीम सुरू करणारा पहिला जिल्हा ठरला आहे? तर रांची. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री भूपेंद्र यादव यांच्यामध्ये गेल्या 5 वर्षात भारतात किती आशियाई सिंहाचा मृत्यू झाला आहे? 669. अलीकडे कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी 62व्या राष्ट्रीय सागरी दिन आणि मर्चंट नेव्ही सप्ताहाचे उद्घाटन केले? तर महाराष्ट्र राज्य. ठीक आहे. पुढं अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने राजनैतिक संबंधात 75वा वर्धापन दिन साजरा केला? भारत चीन. आणि कालचा प्रश्न होता, world para athletics grand prix 25 स्पर्धेत भारताने किती पदके जिंकले आहेत? 134. आणि गोल्ड 45 आहेत, सिल्वर 40 आहेत आणि ब्रॉन्झ 49 आहेत. आणि एकूण किती मित्रांनो? 134 पदकं जिंकलेली आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. सोमवारी याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.